नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, राज्यातील अंगणवाड्यांसाठी नवीन अभ्यासक्रम लागू होणार आहे आणि तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी सुद्धा आता पुस्तके असणार आहेत. तर याच्या संदर्भात अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. बघा, याच्या अगोदर अंगणवाडीतील बालकांसाठी कधीसुद्धा पुस्तके त्यांना भेट देण्यात येणार नव्हती, परंतु या वर्षीपासून अंगणवाडी या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत. त्यामुळे अंगणवाडीतील बालकांसाठी सुद्धा आता पुस्तके असणार आहेत. त्यामुळे याच्या संदर्भात आराखडा शासनाने कशा पद्धतीने तयार केलेला आहे, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नक्की काय करावे लागणार, हे सर्व सविस्तरपणे त्यांनी या जी आरमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, पुढारीची न्यूज आपल्यासमोर आलेली आहे. राज्यातील अंगणवाड्यातील पूर्व प्राथमिक शिक्षणाच्या गुणवत्तेत आमूलाग्र सुधारणा घडवून आणण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने खूप महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. शालेय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या मार्गदर्शक तत्वानुसार राज्यातील अंगणवाड्यामध्ये तीन तीन वर्षाच्या बघा म्हणजे तीन ते सहा वर्षाच्या बालकांसाठी बालवाटिका अभ्यासक्रमाची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील तब्बल तीस लाख बालकांच्या शालेय शिक्षणाच्या प्राथमिक पायाभरणीत एकसंधता निर्माण होणार आहे. आणि राज्यात सध्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत एक लाख दहा हजार सहाशे एकतीस अंगणवाड्या कार्यरत आहेत. त्यामध्ये तीन ते सहा वर्ष वयोगटातील सुमारे तीस लाख बालकांना पोषण, आरोग्य, लसीकरण, इतर व शिक्षण व इतर मूलभूत सेवा या अंगणवाड्यामध्ये दिले जातात. या बालकांसाठी आधी आकार हा अभ्यासक्रम कार्यान्वित होता, परंतु आता तो बदलून आधारशिला हे राष्ट्रीय स्तरावर मान्यताप्राप्त मॉडेल लागू करण्यात आलेले आहे. महिला व बालविकास नवीन अभ्यासक्रम राज्य शासनाने अंगणवाडी स्थानिक पा पातळीवर स्थानांतर करून शाळांशी समन्वय साधण्याचा निर्णय घेतलेला आहे. यानुसार ज्या शाळांमध्ये रिकाम्या किंवा अतिरिक्त वर्गखोली आहेत तिथं अंगणवाडी हलवण्यात येतील. यामुळे अंगणवाडीतील बालकांना शालेय वातावरणाशी परिचय होईल आणि स्थानिक पातळीवरील प्रशासन व्यवस्थापनासुद्धा सुलभ होईल अशी रचना होणार आहे. मंत्रालय भारत सरकार यांनी विकसित केलेल्या आधारशिला अभ्यासक्रमाद्वारे अभ्यासक्रमाच्या आधारित राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने तयार केलेले आधारशिला बालवाटिका एक दोन तीन असा अभ्यासक्रम तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांकरिता तयार करण्यात आलेला आहे. या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासूनच सुरू केली जाणार आहे. याकरिता अंगणवाडी सेविकेंना आवश्यक प्रशिक्षण, मार्गदर्शन पुस्तिका आणि पूरक Maharashtra remote sensing application centre विकसित मोबाईल ॲपच्या माध्यमातून राज्यातील सर्व अंगणवाड्यांचे जिओ टॅगिंगसुद्धा करण्यात येणार आहे.
आणि जिओ टॅगिंग केल्यानंतर बघा, या अंगणवाड्यामध्ये पारदर्शकता, अचूकता येईल. या निर्णयामुळे कोणतीही अंगणवाडी दुर्लक्षित राहणार नाही याची सुद्धा दक्षता घेतली जाणार आहे. आणि अंगणवाडी सेविकेंना व पर्यवेक्षकेंना वेळोवेळी याचं साहित्यसुद्धा उपलब्ध करून दिले जाणार आहे. नवीन अभ्यासक्रमातील बघा, जो शालेय शिक्षण विभागातील दोन हजार पंचवीसमधील जो नवीन अभ्यासक्रम आहे, या नवीन अभ्यासक्रमातील महत्त्वाचा भाग म्हणून जादुई पिटारा, ई जादुई पिटारा, आधारशिला किटचा वाप अभ्यासात वापर यांसारख्या खेळणी आधारित शिक्षण सामग्रीचा वापर अंगणवाड्यामध्ये करण्यात येणार आहे. यामुळे बालकांचे संख्या संज्ञानात्मक, सामाजिक, भावनिक व शारीरिक विकास उद्दिष्ट सुलभ होणार आहे. अंगणवाड्यामधील बालकांसाठी आधारशिला बाल बालवाटिका हा अभ्यासक्रम लागू होणार आहे आणि या वर्षीपासूनच याची अंमलबजावणीही सुरू होणार आहे. तसेच बघा, तीस लाख बालकांना शिकवला जाणारा अभ्यास हा जादुई पिटारा, ई पिटारा, नवचेतना यासारख्या शिक्षण साहित्य वापरण्यावर भर देण्यात येणार आहे. अंगणवाडी सेविकेंना सुद्धा प्रशिक्षण देण्यात येणार आहे. ज्या अंगणवाडी सेविकेंचं प्रशिक्षण होईल त्याच अंगणवाडी सेविकेंना इथं शिकवण्याची संधी भेटणार आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी ही संधी चुकवायची नाही. सर्व अंगणवाडी सेविकेंनी वेळोवेळी जे आपलं प्रशिक्षण होत असते त्या प्रशिक्षणाला उपस्थित राहून व्यवस्थितपणे प्रशिक्षण घ्यायचं आणि ते प्रमाणपत्र मिळवायचं आहे. बघा, प्रमाणपत्र घ्यायसाठी तुमची एक परीक्षा घेतली जाणार आहे. ज्या अंगणवाडी सेविकेंची बारावी उत्तीर्ण झालेली आहे त्यांना फक्त सहा महिन्याचंच प्रशिक्षण असणार आहे. परंतु ज्या अंगणवाडी सेविका दहावीपेक्षा बारावीपेक्षा कमी शिकल्या आहे, म्हणजे दहावी अकरावी शिकलेल्या आहे, अशा अंगणवाडी सेविकेंना एक वर्षाचा डिप्लोमा कोर्स म्हणजे प्रशिक्षण प्रमाणपत्र देण्यासाठी त्यांना एक वर्षात एक वर्षभर त्यांना प्रशिक्षण घ्यावे लागणार आहे. आणि भरपूर अशा अंगणवाडी सेविका आहेत ज्यांनी यावर्षी दहावी बारावी उत्तीर्ण केलेलं आहे. तर अंगणवाडी सेविकेंना एकच विनंती आहे की आपलं शिक्षण कोणत्याही परिस्थितीमध्ये थांबवू नका, कारण की आता अंगणवाड्यामध्ये खूप बदल होत आहे. अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडण्याचं काम सुरू आहे. वेळोवेळी त्यांचे नियम निर्णय हे बदलत आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी पुढं असंच शिकत राहावे आणि आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण करावे अशीच त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.